पुरात वाहून गेलेला मृतदेह तब्बल 5 दिवसानंतर आढळला. खंडाळा बुटी इजारा येथील घटना. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी मुसळधार पावसाने सर्वत्र थैमान घातले. त्याच दिवशी pusad शहरातील पूस नदी पार करताना धुंदी येथील एक इसम पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला आणि शेवटी दुसऱ्या दिवशी त्या इसमाचा मृतदेह आढळून आला. आईला घ्यायला जातो म्हणून निघालेल्या इसमाचा मृतदेह तब्बल 5 दिवसानंतर गावापासून 1 किलोमीटर खाली नाल्यात आढळून आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरापासून 24 किलोमीटर अंतरावर असलेल्या खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बुटी इजारा येथे दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी मुसळधार पाऊस पडला. यावेळी गावातीलच रहिवासी असलेले बाबूराव नागोराव आमले, वय 35 वर्ष, राहणार बुटी इजारा हे आंध्र प्रदेश येथे आईला घ्यायला जात आहे असे सांगून घरून निघाले. परंतु त्याचवेळी गावातील नाल्यांना पूर आल्याने त्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत होते. घरच्या मंडळीला असे वाटले की बाबूराव आमले आईकडे गेले असावे, परंतु तिकडे सुद्धा बाबूराव न गेल्याचे कळल्याने घरच्यांनी शोध मोहीम सुरू केली. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी गावातीलच एका व्यक्तीने बघितले की कोणीतरी व्यक्ती नाल्याच्या पाण्यात तरंगताना दिसत आहे. तात्काळ गावकरी जमा होऊन त्या मृतदेहाची ओळख पटविली असता तो मृतदेह दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आईला घ्यायला निघालेल्या बाबूराव नागोराव आमले यांचा निघाला. नाल्यावरून वाहत असलेला पाण्याचा प्रवाह पार करत असताना बाबूराव यांचा पाय घसरला असावा असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. मृतक बाबूराव यांचा मृतदेह pusad येथे आणण्यासाठीही गावकऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. गावातील रस्त्यांची दयनीय अवस्था यामुळे शासनाची एकही अँब्युलन्स त्या ठिकाणी आली नाही. अखेर कंटाळलेल्या गावकऱ्यांनी बाबूराव यांच्या मृतदेहास ट्रॅक्टरच्या सहाय्याने pusad येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. मृतक बाबूराव नागोराव आमले यांचा चुलता शेषराव धुलाजी आमले, वय 60 वर्ष, राहणार बुटी इजारा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खंडाळा पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिकचा तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तथा बुटी इजाराचे बीट जमादार गोपाल मोरे, बक्कल नंबर 2064 हे करीत आहे.